घटनेचं, समाजाचं, भावनेचं आणि कुठल्या तरी परिस्थितीचं प्रतिनिधित्व करत असते. कविता कोणाला आवडत नाही? कविता प्रत्येकालाच आवडते. अगदी बालवयापासूनच प्रत्येकाचं कवी कवितेशी एक नातं असतंच. आतापर्यंत कुठ कुठलीच कविता ऐकली नाही असा एकही माणूस जगामध्ये सापडणार नाही.
प्रवेश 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 सुरूची लागली पाटी, अर्ज घेण्यास झाली दाटी, मी पहिला की तू पहिला, पालक रांगेत उभा राहिला. वय वर्षे होता चार, प्रवेशास होती पार, सख्या भावंडांचा होता दुहेरी आकडा, भरेल पूर्ण वर्ग, रिकामे नाही एकही बाकडा. सभा घेतली पालकांची, मुलाखत झाली बालकांची, नाळ जुळली शाळेशी, मातृभाषेतल्या शिक्षणाशी.
पावसा पावसा अरे चारच महिने तुझी शाळा, पावसा पावसा अरे चारच महिने तुझी शाळा, त्यासाठी करू नकोस तू कंटाळा, त्यासाठी करू नकोस तू कंटाळा, नाहीतर लागेल सर्वांच्या पोटापाण्याला टाळा, नाहीतर लागेल सर्वांच्या पोटापाण्याला टाळा. पावसा पावसा वाट चुकवू नकोस पृथ्वीवर येण्याची, पावसा पास पावसा पावसा वाट चुकवू नकोस पृथ्वीवर येण्याची, लागली आम्हाला आतुरता तुझ्या बरसण्याची, लागली आम्हाला तुझी आतुरता तुझ्या बरसण्याची.
द्रौपदीचं वस्त्रहरण अजूनही होते आहे. द्रौपदीचं वस्त्रहरण अजूनही होते आहे. मणिपूरच्या घटनेने पुन्हा एकदा दाखवून दिले आहे. अहो, दुर्योधनाची जात अजूनही मोकाटच आहे. आगतिक आणि असह्य समाज का झाला आहे? डोळ्यावर पट्टी बांधून सारा पहा भारत पाहतो आहे. वाटले होते दुर्योधन दुःशासन आता संपलेले आहेत. वाटले होते दुर्योधन दुःशासन आता संपलेले आहेत, पण जाता जाता आपला सडका मेंदू वाटून गेले आहेत. महाभारत अजूनही संपलेलं नाही. सूड उगवण्यासाठी स्त्रीचा वापर अजूनही सुरूच आहे. आता द्रौपदीने घट्ट व्हावे, कृष्णाचीही वाट पाहू नये. आता द्रौपदीने घट व्हावे, कृष्णाचीही वाट पाहू नये. युद्धात सारे काही क्षमाशील आहे असे कृष्णानेही म्हटले आहे.
हा आवाज आहे एका विद्यार्थ्याचा, हा आवाज आहे एका तरुणाईचा, हा आवाज आहे एका मजूर बापाचा. परीक्षेच्या नावावर ज्यांनी धंदा सुरू केलाय, देशाला नंबर वन बनवायला निघाले, पण तरुणाईचा बाजार ज्यांना ज्यांनी करून ठेवलाय त्यांच्या विरुद्ध हा आवाज उठतोय.
बैलाच्या आवताबरोबर राबताना कधी कधी बाप माझा बैल झाला. बैलाच्या आवताबरोबर राबताना कधी कधी बाप माझा बैल झाला. संसाराचा गाडा रेटता रेटता त्याचं जगणं मात्र तो विसरून गेला, त्याचं जगणं मात्र तो विसरून गेला. दीस आणि रात माझ्या बापाला कधी कळलीच नाही. दीस आणि रात माझ्या बापाला कधी कळलीच नाही. कष्ट करण्याची भूक त्याची कधी शमलीच नाही.
बालपण. पहिलीच्या वर्गात चालला होता पाठ आहार. पहिलीच्या वर्गात चालला होता पाठ आहार. ताई ताई आपण जाऊया उद्या जेवायला बाहेर. चर्चा होती आहाराची, वर्गातील स्वराजच्या हॉटेलची. चर्चा होती आहाराची, वर्गातील स्वराजच्या हॉटेलची. माझ्यातला मी नाही की उद्याची पर्वाही नाही, शिस्तीची भीती नाही. बालपण.
कवितेचं नाव आहे गुरुवंदन. रुजवून नवी दिशा शिक्षणाची, रुजवून नवी दिशा शिक्षणाची, शिदोरी दिली संस्कारांची, शिदोरी दिली संस्कारांची. ही वाट जरी रुळलेली, ही वाट जरी रुळलेली, कामात चुणूक मात्र वेगळेपणाची, कामात चुणूक मात्र वेगळेपणाची. काळ असला कितीही संघर्षाचा, काळ असला कितीही संघर्षाचा, विचार केला नेहमी विद्यादानाचा, विचार केला नेहमी विद्यादानाचा. भावमनी श्रद्धेचा, निष्ठेचा आणि कर्तव्याचा, भावमनी श्रद्धेचा, निष्ठेचा आणि कर्तव्याचा, पाया रचला आदर्श कर्तृत्व आणि व्यक्तिमत्वाचा पाया.
आई म्हणजे दुधावरची साय, आई आई म्हणजे दुधावरची साय, मला घडवणारी तूच माझी माय, मला घडवणारी तूच माझी माय. आई किती आई किती केल्या मी चुका, आई किती केल्या मी चुका, तरी प्रेमाने घेतला माझाच मुका, प्रेमाने घेतला माझाच मुका. कधी कधी बाबांचा मार चुकवण्यासाठी मी खे मी केला खोटं बोलण्याचा गुन्हा. कधी कधी बाबांचा मार चुकवण्यासाठी मी केला खोटं बोलण्याचा गुन्हा, पण तूच दिला मला धडा, गुन्हा घडला नाही पुन्हा, गुन्हा घडला नाही पुन्हा.
कवितेचं नाव आहे तिचे वाचन. तिलाही थोडं कळतं राजकारण समाजकारणातलं, तिलाही थोडं कळतं राजकारण समाजकारणातलं, थोडंच असेना पण वाचत असते ती काहीतरी. वेळ मिळेल तेव्हा कधी मुद्दाम वेळ काढून. पण तो मात्र नेहमीच बोलत राहतो त्याच्या वाचनाविषयी. लेख, पुस्तकं, मोठे ग्रंथ, मराठी आणि इंग्रजीही देत राहतो वाचनात आलेले संदर्भ. त्याच्या वाचनाचं खूप कौतुक वाटतं तिला. आता जिद्दीनं तिनंही ठरवलंय, आता जिद्दीनं तिनंही ठरवलंय, आता आपणही वाचायचं.
थोडीशी गंभीर आहे. हे असे काळ झाले.
रस्तेन रस्ते जखमी अवस्थेत, रस्तेन रस्ते जखमी अवस्थेत, पाऊल वाटाही अधिकच हिंस्त्र बनलेल्या. रस्तेन रस्ते जखमी अवस्थेत, पाऊल वाटाही अधिकच हिंस्त्र बनलेल्या. पाकळी पाकळी सैलावलेली, फुलेही हिरमुसलेली. पाकळी पाकळी सैलावलेली, फुलेही हिरमुसलेली, नाती गोती कुरतडलेली, घरेही ओकी बोकी. वळणा वळणावर अनोळखी चेहरे, वळणा वळणावर अनोळखी चेहरे, कुठे राहिले विश्वासाचे दुवे? झोपाळ्याशिवाय झुलायचे नाही, मर्जीने का फुलायचे नाही? झोपाळ्याशिवाय झुलायचे नाही, मर्जीने का फुलायचे नाही? असे का झाले?
जून सुरुवात पावसाची, जून सुरुवात पावसाची, जून सुरुवात शाळेची. तशी सुरुवात माझी जशी माझ्या आईची. दिवस माझा पहिला, दिवस माझा पहिला, दिवस माझ्या पहिलीचा. नवीन दप्तर नवीन पाटी घेऊन जाणार आईच्या पाठी. पाऊस धारा गार वारा, आईला तिच्या छत्रीचा आणि मला तिचा सहारा. तरीही नव्हता चेहरा माझा हसरा. कारण कळले आईला. आई.
महिला दिन विशेष. मी तुझं स्वातंत्र्य मान्य करतो, तू माझं स्वातंत्र्य मान्य कर. मी तुझ्या व्यक्तिमत्वाचा आदर करतो, तू माझ्या व्यक्तिमत्वाचा आदर कर. तुझं काम मी करतो, माझं काम तू कर. तुझे विचार मी ऐकतो, माझे विचार तू ऐक. पटलं तर नक्की पुढे जाऊ, नाही पटलं तर सोडून देऊ. भांडणं मात्र करूया नको, विवेकाने सोबत राहू. स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता, लोकशाहीची कास धरू. तू आणि मी, मी आणि तू असेच सोबत सोबत चालत राहू, असेच सोबत चालत राहू.
मणिपूरमध्ये जन्मली मणिपूरमध्ये जन्मली कुटुंब होतं गरीब सामान्य. नाव तिचे मांगते चुंगेन जंग, परिचित ती मेरी कोम. नाव तिचे मांगते चुंगेन जंग, परिचित ती मेरी कोम. उजाडलं दोन हजार साल, उजाडलं दोन हजार साल, बॉक्सिंग रिंगमध्ये टाकलं पहिलं पाऊल. पहिल्याच दमात जेतेपदावर नाव तिने कोरलं, पहिल्याच दमात जेतेपदावर नाव तिने कोरलं. झळकली ती वर्तमानपत्रात, झळकली ती वर्तमानपत्रात, आश्चर्य वाटलं मग मात्या पित्यास.
लहानपणी प्रत्येक वळणावर साथ तुमची खूप मिळाली. लहानपणी प्रत्येक वळणावर साथ तुमची खूप मिळाली. दुःखाची झळ कधी लागू दिली नाही, दुःखाची झळ कधी लागू दिली नाही. स्वतः राहिला उपाशी, स्वतः राहिला उपाशी, मला कधी उपाशी झोपू दिले नाही. म्हणून का कुणास ठाऊक तुमच्याशिवाय माझे मन कुणी ओळखूच शकले नाही.